नमस्कार प्रेक्षकांनो, नमस्कार. चला तर मी कवी रामनाथ जवरे वेगवेगळ्या मराठी भाषेमध्ये तसेच हिंदी भाषेमध्ये मी वेगवेगळ्या कविता लिहितो. लिहिलेल्या कविता ह्या माझ्या प्रेक्षकापर्यंत गेल्या पाहिजेत, दर्शकापर्यंत गेल्या पाहिजेत. आजकाल कोणी पुस्तकं वाचत नाही, पुस्तकं वाचायला वेळ पण नाही आणि म्हणूनच मी आज आपणासमोर रामनाथ जवरे यूट्यूब चॅनलच्याद्वारे, भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि या देशातील ज्यादातर लोक शेती करतात, म्हणून रात्रंदिवस ऊन पावसाची तमा न बाळगता काबाड कष्ट करणाऱ्या माझ्या शेतकरी बापावरती आधारित मी एक कविता लिहिलेली आहे आणि ती कविता मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. चला तर मग ऐकूया. कवितेचं नाव आहे माझा बाप शेतकरी बाप. माझा बाप शेतकरी बाप. चला तर मग ऐकूया. माझा शेतकरी बाप र दादा, माझा शेतकरी बाप, माझा शेतकरी बाप र दादा, माझा शेतकरी बाप. राब राबतो शेतात, राब राबतो शेतात, कष्ट करतो उन्हात, कष्ट करतो शेतात, कष्ट करतो शेतात, राब राबतो उन्हात, राब राबतो उन्हात. माझा शेतकरी बाप रे दादा, माझा शेतकरी बाप रे दादा, माझा शेतकरी बाप. कष्ट करतो उन्हात, घाम जिरतो अंगात, कष्ट करतो उन्हात, घाम जिरतो अंगात, घाम जिरतो अंगात, नांगर हाकतो हाकतो शेतात, घाम जिरतो जिरतो अंगात, नांगर हाकतो हाकतो शेतात, राब राबतो उन्हात, राब राबतो उन्हात, माझा शेतकरी बाप रे दादा, माझा शेतकरी बाप रे दादा, माझा शेतकरी बाप. तिपण हाकतो शेतात, मुठ धरतो हातात. तिपण हाकतो किर शेतात, तिफन हाकतो किर शेतात, मुठ धरतो हातात. पीक पेरतो शेतात, पीक पेरतो शेतात, पीक पेरतो शेतात, माझा शेतकरी बाप रे दादा, माझा शेतकरी बाप रे दादा, माझा शेतकरी बाप. राब राबतो शेतात, घाम जिरतो अंगात. राब राबतो शेतात, घाम जिरतो अंगात. माझा शेतकरी बाप रे दादा, माझा शेतकरी बाप. खुरप धरतो हातात, गवत काढतो शेतात. खुरप धरतो हातात, गवत काढतो नेटान. खुरप धरतो हातान, गवत काढतो नेटान. दिवस भरतो शेतात, दिवस भरतो शेतात, राब राबतो उन्हात, राब राबतो उन्हात. माझा शेतकरी बाप र दादा, माझा शेतकरी बाप रे दादा, माझा.